Audio Jungle. Audio Jungle.
पैठण नगरपरिषद मधील मुख्याधिकारी स्वच्छता निरीक्षक यांच्या मनमानी कारभारामुळे लाखो रुपयाचा तोटा हा शासनाने वसूल करावा. अंतोन गायकवाड छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील नगरपरिषद पैठणला तेरा लाख बत्तीस हजार रुपयांचा तोटा झाला आहे. माहितीच्या अधिकारामधून माहिती झाले की गंगा गोदावरी नदीपात्रामध्ये नाथ मोक्ष घाट आहे. मुख्याधिकारी संतोष आगळे स्वच्छता निरीक्षक कैलासवासी महाजन उपस्वच्छता निरीक्षक अशोक पगारे नगरपरिषद पैठण यांनी आम्हाला सांगितले नाही, कोणतेही लेखी दिले नाही. तसेच या ठिकाणी असलेले नगरपालिकेचे सहा कामगार यांची बदली पैठण शहरांमध्ये केली नाही. गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन पैठण अध्यक्ष अंतोन श्यामसुंदर गायकवाड यांनी माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री, माननीय संदीपानजी भुमरे कॅबिनेट मंत्री तथा पालकमंत्री, माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हादंडाधिकारी साहेब छत्रपती संभाजी नगर यांच्याकडे अर्ज केल्यानंतर यांनी माननीय सय्यद रफिक सह आयुक्त नगर पालिका प्रशासन जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद यांना आदेश दिला की पैठण येथील गंगा गोदावरी नदीपात्रातील नाथ मोक्ष घाट याची स्वच्छता साफसफाई विकास करण्याची ना हरकत देण्याबाबत माननीय सय्यद रफिक सह आयुक्त नगर पालिका प्रशासक जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद यांना दिला. यांनी मुख्याधिकारी तथा प्रशासक नगरपरिषद पैठण जिल्हा औरंगाबाद यांना आदेश क्रमांक जावक क्रमांक दोन हजार तेवीस नगरपालिका प्रशासक अकराशे सोळा दिला की पैठण येथील गंगा गोदावरी नदीपात्रातील नाथ मोक्ष घाट याची स्वच्छता साफसफाई विकास करण्याचे ना हरकत द्यावी हा आदेश दिला. पण हे आदेशाला मुख्याधिकारी संतोष आगळे यांनी मानले नाही, जुमानले नाही. हे आदेशाला कचाची टोपली दाखवली. त्यानंतर माहितीच्या अधिकाराखाली मुख्याधिकारी यांना माहिती विचारली असता माहिती दिली नाही. त्यानंतर माहितीच्या अधिकाराखाली मुख्याधिकारी यांच्याकडे अपील केली असता उपमुख्याधिकारी यांनी धर्मराज उजागरे जन माहिती अधिकारी तथा स्वच्छता निरीक्षक नगरपरिषद पैठण यांना आदेश दिला की पैठण येथील गंगा गोदावरी नदीपात्रातील नाथ मोक्ष घाट याची स्वच्छता साफसफाई विकास करण्याची ना हरकत द्यावी. माननीय सय्यद रफिक सह आयुक्त नगरपालिका प्रशासक जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्याकडील पत्र जावक क्रमांक दोन हजार तेवीस नगरपालिका प्रशासक अकराशे सोळा दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी नुसार केलेल्या कारवाईबाबत कार्यालयात उपलब्ध असलेली माहिती अपील अर्जदार अंतोन श्यामसुंदर गायकवाड यांना विनामूल्य द्यावी असा आदेश दिला.
जनमाहिती अधिकारी तथा प्रशासक स्वच्छता विभाग प्रमुख धर्मराज उजागरे नगरपरिषद पैठण यांनी आदेशाचे पालन करून दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजी जावक क्रमांक नगर परिषद पैठण स्ववी मा अ सात हजार चारशे एकोणचाळीस दोन हजार चोवीस या पत्राद्वारे अंतोन श्यामसुंदर गायकवाड गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन पैठण अध्यक्ष यांना असे कळवले की दिनांक चार तीन दोन हजार चोवीस रोजी माहितीच्या अधिकाराखाली माननीय मुख्याधिकारी नगरपरिषद पैठण यांना माहिती विचारली होती की जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद नगरपालिका प्रशासन विभाग जावक क्रमांक दोन हजार तेवीस नगर पालिका प्रशासक अकराशे सोळा माननीय सय्यद रफिक सह आयुक्त नगरपालिका प्रशासक जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद छत्रपती संभाजी नगर यांनी दिलेला आदेश की पैठण येथील गंगा गोदावरी नदीपात्रातील नाथ मोक्ष घाट याची स्वच्छता सरसफाई विकास करण्याची ना हरकत मिळण्याबाबत आदेश दिला होता, तरी आपण केलेल्या कारवाईची माहिती द्यावी अशी माहिती विचारली होती. यावरून आपणास कळविण्यात येते की आपल्याला माननीय मुख्याधिकारी कार्यालय नगरपरिषद पैठण दिनांक दोन चार दोन हजार चोवीस याकडून जावक क्रमांक नगर परिषद पैठण कावीस व वी नऊशे अठ्ठ्याऐंशी दोन हजार तेवीस कार्यालय नगरपरिषद पैठण जिल्हा औरंगाबाद दिनांक एकतीस पाच दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रानुसार आपणास आवश्यक असलेले पत्र देण्यात आले आहे. ना हरकत प्रमाणपत्र दिले आहे अशी माहिती दिली. हे पत्र दिल्यानंतर असे समजते की एक वर्षापूर्वी गंगा गोदावरी नदी पात्रातील नाथ मोक्ष घाट हा गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन अध्यक्ष अध्यक्ष अंतोन श्यामसुंदर गायकवाड दिला होता, पण माननीय मुख्याधिकारी संतोष आगळे साहेब यांनी जाणून बुजून कळविले नाही, तसेच पत्रव्यवहार करूनही सांगितले नाही, उत्तर दिले नाही. त्यानंतर माहितीच्या अधिकाराखाली माहिती विचारली असता माननीय धर्मराज उजागरे जनमाहिती अधिकारी तथा स्वच्छता निरीक्षक नगर परिषद पैठण यांनी माहिती दिल्यानंतर नाथ मोक्ष घाट हा गंगा गोदावरी स्वच्छ विकास फाउंडेशन पैठण यांना दिला आहे असे कळाले. यावरून असे समजते की एक वर्षांमध्ये नगर परिषद पैठण मधील मुख्याधिकारी, स्वच्छता निरीक्षक, उपस्वच्छता निरीक्षक यांना वैयक्तिक किती दीड दमडी मिळाली आहे याची चौकशी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय केंद्रीय मंत्री तथा पालकमंत्री खासदार संदीपाजी भुमरे साहेब यांनी केली पाहिजे. गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन यांना साफसफाई स्वच्छता करण्यासाठी नाथ मोक्ष घाट हा मिळाला असता तर नगर परिषद पैठण सरकारचा तेरा लाख बत्तीस हजार रुपयेचा नफा झाला असता. गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन पैठण यांनी गोदावरी नदी स्वच्छ करीत आहे. तसेच शांतीब्रह्मा संत एकनाथ महाराज यांच्या षष्ठी यात्रा निमित्त एकूण चाळीस टन कचरा गोळा केला होता.
त्यामधून नगरपालिका पैठण सरकार शासनाला लाखो रुपयाचा नफा झाला आहे. पण नगर परिषद पैठणचे मुख्याधिकारी संतोष आगळे, स्वच्छता निरीक्षक कैलासवासी महाजन, उपस्वच्छता निरीक्षक अशोक पगारे यांनी नगरपालिका पैठण सरकारचा तेरा लाख बत्तीस हजार रुपये तोटा केला आहे. हा तोटा वैयक्तिक फायद्यासाठी केला असल्यामुळे यांच्याकडून तेरा लाख बत्तीस हजार रुपये शासनाने वसूल करावे, ही मागणी Tez Khabar Maharashtra News उपसंपादक, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष, गंगा गोदावरी स्वच्छता विकास फाउंडेशन पैठणचे अध्यक्ष अंतोन श्यामसुंदर गायकवाड यांनी केली आहे. तेच खबर.